निवडणूक आखाडा. कोणाची होणार काट्याची टक्कर? कोण मारणार बाजी? कोण बनणार राजकीय पटलावरचा राजा? राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी पहा फक्त Live 24 tas.
लोकसभेची सध्या रणधुमाळी सुरू असून kolhapurloksabha मतदारसंघामध्ये प्राध्यापक संजय मंडलिक व छत्रपती शाहू महाराज हे निवडणुकीच्या आखाड्यामध्ये आहेत. याच दरम्यान भुदरगड तालुक्यातील वाघापूर येथील ग्रामस्थांची आपण चर्चा करणार आहोत की त्यांच्या मनामध्ये नेमका खासदार कोण आहे. सर नमस्कार. की लोकसभेचा आखाडा सुरू आहे, आणखीन प्राध्यापक संजय मंडलिक आणि शाहू महाराज हे आखाड्यामध्ये आहेत, तर तुम्ही काय सांगाल की
नमस्कार. तुम्ही येणार.
हा कोण योग्य वाटतंय तुम्हाला? आणि
तर काय म्हणताय, मंडलिक घराण्याचा ह्या भागावर आपल्या भुदरगड असेल, राधानगरी असेल तर फार मोठा उपकार केलेला आहे त्यांनी. तर कसं, तर मंडलिक साहेब म्हणजे सदाशिव दादोबा मंडलिक हे ज्यावेळेला राजकारणात उतरले त्यावेळेला त्यांना नंतर मंत्रिपद मिळाली. तर मंत्रिपद मिळाल्यानंतर आपल्या भागाला त्यांनी काय केलं असेल तर पहिला पाण्याचा प्रश्न सोडवला. पाण्याचा प्रश्न म्हणजे असा की त्यांना 6 खाती मिळाली. त्या 6 खात्याच्या माध्यमातून जलसंवर्धन खातं त्यांना मिळालं आणि त्या माध्यमातून त्यांनी काय केलं की कालव्यातलं पाणी जे आम्हाला मिळणार नव्हतं ते निडोरी नाही सॉरी हे आपलं आदमापूरच्या वड्यात पाणी पाडून काळामाडीचं ते आपल्या वेदगंगेला पाणी त्यांनी पाडलं. त्यामुळं आपला भाग सदन आणि सुखी झालेला आहे. त्यामुळं त्या घराण्याचं उपकार फार मोठं ह्या भुदरगड तालुक्यातल्या सगळ्या पंचकृषीचं त्यांच्यावर उपकार आहेत. आणि नंतर ते पैलवान होते. वाघापूरची नाळ कशी घट, तर ज्ञानदेव संतराम दाभोळे एक प्रसिद्ध पैलवान आणि खेळाडू होते. त्यांच्या आणि त्यांची दोस्ती फार लहानपणापासून. तर ते वाघापूरला यायचे, तालमीत खेळायचे, इथंच झोपायचे, इथंच जेवायचे वस्तादांच्या घरी. आणि त्यामुळं त्यानंतर दुसरी कलम 2, तर त्यांनी काय केलं की मग आम्ही त्या गावकऱ्यांनी सगळे बऱ्याच वेळा यायचे वाघापूरला. म्हटलं साहेब आम्हाला धरण पाहिजे, कारण 1.5 किलोमीटर आमची सर्व वाघापूरची मंडळी किंवा आसपासच्या गावची मंडळी चिखलात ना मुरगुडला जायचं, म्हणजे बाजार असेल, शाळेला असेल, कॉलेजला असेल असं. तर त्यावेळी त्यांनी काय केलं, मग आम्ही त्यांना जोर धरला की साहेब काही झालं तरी आपल्याला धरण व्हायला पाहिजे. तर म्हणले ठीक आहे. मग त्यांनी त्यावेळेला खासदार होते, त्यावेळेला दिल्लीत ते प्रश्न मार्गी लावला आणि बजेट मोठं धरलं, धरण बांधलं. धरण मला वाटतं 1-1.5 वर्षात त्यांनी धरण पूर्ण केलं. आज आम्ही मुरगुडला जर गेलो तर अगदी 10 मिनिटात मुरगुडला पोचतोय. म्हणजे नावाचा किंवा पाण्याचा राडी चिखलात जायचा काय प्रॉब्लेम आलेला नाही. त्यामुळे त्या घराण्याचं हे आहे. त्यामुळे संजय मंडलिकला मतं द्यायला काय हरकत नाही.
एकंदरीत स्वर्गीय सदाशिवराव मंडलिकांनी एक शाश्वत विकासाचं काम केलेलं आहे. तर मामा, मला सांगा की तुम्हाला कोण योग्य वाटते, प्राध्यापक संजय मंडलिक की छत्रपती शाहू महाराज?
आम्हाला प्राध्यापक संजय मंडलिक योग्य वाटते, कारण त्यांच्या वडिलाचे उपकार आमच्यावर भरपूर आमच्या गावावर आहे. कारण कूर ते वाघापूर डांबरीकरण, कूर ते मुरगुडपर्यंत तिने रस्ता केलेला आहे. तिथनं मोरं जवळजवळ पुलाचं काम इतकं महत्वाचं केलेलं आहे वाघापूरचं की सांगण्याजोगं नाही. आम्हाला हे जरी समजा पावसाळ्यात कोण आजारी पडला काय पडला तर इकडनं आदमापूर मार्गे मुरगुडला जाण्याचा मार्ग नव्हता पावसाळ्याला, तो इथं आम्ही 5-10 मिनिटात आम्ही आता मुरगुड धरणामुळे गाठतोय. त्याच्यामुळं मंडलिक घराण्याचा उपकार आमच्यावर भरपूर आहे, त्याच्यामुळं आम्हाला योग्य ते संजय मंडलिकच वाटतं.
तुम्हाला काय वाटते की
दादांचं तसं काम बघायला गेलं तर kolhapur जिल्ह्यामध्ये जवळजवळ 900 ते 950 कोटी आतापर्यंत निधी मंजूर केलेला आहे आणि दादांचं बऱ्यापैकी काम चांगल्याच पद्धतीने आहे. आणि राजे बघायला गेलं तर राजांच्या वयाचा विचार केला जातो, त्यामध्ये संजय दादा मंडलिक बरोबर तरुण उमेदवार म्हणून आम्हाला योग्य आहे.
तुम्हाला काय वाटतं?
आता आम्हाला काय वाटतंय, तसं बघायला गेलं तर भाजप सरकार योग्य वाटतंय, कारण तिने आता जर तिने जे हे जर केलं असलं तर तिने शेतकऱ्याला आता 2-2 हजार रुपये दिले, तिथनं मोर रस्त्यांची जे कामं केलेले आहेत ती कामं तिने चांगली धरलेली आहेत, त्याच्यामुळं आम्हाला योग्य ते वाटते.
सध्या आपण आहोत मुरगुड वाघापूर या पुलावरती. मुरगुड आणि वाघापूर या दोन गावांना जोडणारा हा पूल मंडलिक यांच्या निधीतून यावेळी बांधण्यात आला होता. याच दरम्यान या पुलाचा फायदा येथील दोन्ही गावच्या ग्रामस्थांना कशा पद्धती
वाघापूर आणि मुरगुडला जाण्यासाठी आपला पूर्वीचा रस्ता हा 6 किलोमीटर अंतरावरून वाहनाची गैरसोय होती आणि हा पूल झाल्यामुळे वाघापूर मुरगुड फक्त 2 किलोमीटर अंतर झालं आणि 2 किलोमीटर अंतर साठी जे शिवराज विद्यालय शैक्षणिक संकुल उभा केले मंडलिक साहेबांनी, त्या शैक्षणिक संकुलाला वाघापुरातली 90% पण जातात, त्या चालत सुद्धा जाऊ शकतात. एखाद्या दिवशी ST नाही मिळाली तर त्या चालत सुद्धा जाऊ शकतात. इतका हा पुलाचा फायदा झालेला आहे. दुसरी गोष्ट, आपल्या गावासाठी 7.5 कोटी निधी का फक्त एका वाघापूर गावासाठी त्यांनी दिला त्यावेळेस, की जवळच निडोरीचा पूल असताना सुद्धा ह्या पुलावरून फक्त आता वाघापूर वाहून जात नाही तर गारगोटी वरून येणारी लोक, मिंचीखोरीतून येणारी लोक ही सुद्धा या पुलाचा वापर करतात.
स्वर्गीय लोकनेते सदाशिवराव मंडलिक हे खासदार असतावेळी त्यांनी दळणवळण किंवा इतर पाण्याच्या सुविधा एक केलेला आहे. त्याच दरम्यान आता त्यांचे चिरंजीव प्राध्यापक संजय मंडलिक हे 2 वेळा खासदार होते आणि तिसऱ्या टर्मला या इतर मित्रपक्षाच्या आघाडीतून ते निवडणूक लढवत आहेत. तर संजय मंडलिक साहेबांच्या विषयी तुम्ही काय?
आता संजय मंडलिक साहेबांनी आमच्या गावाच्या गाव तलावासाठी 3 कोटी 32 लाखाचा निधी दिला आहे. त्याचबरोबर अंतर्गत रस्त्यासाठी 5 लाखाचा निधी दिला आहे. फक्त झालं आहे असं की मंडलिक साहेबांची कामं जास्त आणि मीडिया प्रसार कमी झाल्यामुळं त्यांच्या कामाची प्रचिती लोकांच्यापर्यंत पोचत नाही. ह्यामुळेच मंडलिक साहेबांचं जरा पाठीमागं हे दिसते कामाचं. पण काम जे झालेलं आहे ते एका गावासाठी 3 कोटी 32 लाख तलावासाठी हा काय म्हणजे पोरखेळ नाही असा विषय.
सध्या आपण मुरगुड आणि वाघापूर या दोन्ही गावांना जोडणाऱ्या पुलाच्या साईडला आहोत. आपण आता पाठीमागे बघताय की हा जो पूल आहे हा मुरगुड ते गारगोटी या ठिकाणची वाहतूक याच मार्गे होत असते आणि दळणवळणाच्या सोयी उपलब्ध करण्याचे काम स्वर्गीय लोकनेते सदाशिवराव मंडलिक यांनी केलं होतं. त्यांचाच वसा आणि वारसा चालवण्याचं काम प्राध्यापक संजय मंडलिक हे करत आहेत. तर सर, काय सांगाल की जे रस्ते झाले, त्यानंतर पाण्याची सोय झाली, एकंदरीत मंडलिक घराण्याचं कार्य कशा पद्धतीने तुम्ही पाहिलं?
आता मंडलिक घराण्याचं कार्य पिढ्यानपिढ्या म्हणजे मंडलिक साहेब खासदार असल्यापासून आणि संजय मंडलिक खासदार असल्यापासून आमच्या भुदरगड तालुक्याला त्यांचं म्हणजे भरपूर कार्य आहे. तेच नव्हे, जर सदाशिवराव मंडलिक पाटबंधारेचे मंत्री असताना त्यावेळी पाटगाव धरणाचे भरपूर अपुरी कामं होती. त्यावेळी त्यांनी पाटगाव धरणाचे कामं केलीत, कालव्यातनं पाणी आणून ही हिरवीगार सगळी शेती केली, काळामाडीचं पाणी आणून कालव्यात जरी आमच्या नदीत पाडले, ह्या नदीत मोठ्या कालव्यात, आणि त्यामुळे हिरवीगार शेती आली. मुलांनी नोकरी नसली तरी त्या शेतीवर अवलंबून राहण्यासारखं त्यांनी कार्य केलेलं आहे मंडलिक घराण्याने. आणि पिढ्यानपिढ्या मंडलिक घराण्यावर आमच्या वाघापूरचं म्हणजे मंडलिक साहेब त्यावेळा म्हणते वाघापूर हे दत्तक गाव आहे माझं म्हणते. आणि वाघापुरावर मंडलिक साहेबांचं एवढं योगदान आहे की त्यांचं ऋण फिटणार नाही एवढं योगदान आहे. आणि ते आम्ही ह्यावेळी ते मंडलिक साहेबांनी निवडून आणूनच कार्य पूर्ण करणार आहे.
की अजून काही प्रश्न प्रलंबित आहेत का जे आपल्या तुमच्या भागातून म्हणजे प्रलंबित प्रश्न आहेत?
आता कसं आहे, आपल्या गावाला ज्योतिर्लिंग मंदिराचं काम आमच्या आमदार साहेबांच्या फंडातून त्यांनी मंदिराचं काम केलेलं आहे. परंतु या घटनेसाठी भाविक जे वाढणार, आता दुसरी गोष्ट आदमापूरचा बाळूमामाचा मंदिराचं जे हे आहे, भाविकांची संख्या जास्त वाढलेली आहे. अमावस्येच्या वेळेस आमच्या वाघापूर मार्गेच वनवे होतो आणि त्याची वाहतुकीची कोणती म्हणजे वाहतूक वाढते वाघापूरला पण परत आणि वाहतुकीचे नवीन एक आता जो बजेट धरलं जातं आहे त्यातनं शिंदे साहेबांना सांगून परत त्याने वाघापुरातनं एक बायपास व्हावा, जो पूर्वीचे जुन्या नोंद रस्ते आहेत त्यातनं एक बायपास व्हावा आणि ते काम 100% मंडलिक साहेब प्राध्यापक सदाशिव संजय दादा मंडलिक करतील ही आम्हाला गॅरंटी आहे.
लोकनेते स्वर्गीय सदाशिवरावजी मंडलिक यांनी खासदार किंवा आमदार असल्यावेळी अनेक शाश्वत कामाचा विकासाचा डोंगर मुरगुड किंवा इतर परिसरामध्ये त्यांनी घातलेला आहे. त्याच अनुषंगानं आपण चर्चा करणार आहोत. वाघापूरमधून त्यांच्या प्रचाराची सुरुवात होत होती असं सांगण्यात येतं, तर काय सांगाल की स्वर्गीय मंडलिक साहेबांची सुरुवात वाघापूरच्या मंदिरातून होत होती?
कारण ते वाघापूरमध्ये मंडलिक साहेब पहिल्यापासून येत होते आणि त्यांचा विकास हा वाघापुरातूनच झालेला आहे. म्हणजे मंडलिक साहेबांची पैलवानकी, राजकीय सगळं हे मंडलिक साहेबांचा इथनं वाघापुरातून झालं आहे.
राजकीय
त्यामुळे ते कायम वाघापूरलाच मंदिरला यायचे.
वाघापूर कुस्तीसाठी.
एकंदरीत छत्रपती घराण्यातील ज्यांनी पाण्यासाठी भरपूर कार्य केलं होतं त्या घराण्याचे शाहू महाराज सुद्धा आता ह्या राजकारणाच्या आखाड्यात आणि लोकसभेच्या आखाड्यात आहेत. मग तुम्ही शाहू महाराजांना मानताय की संजय मंडलिकाला, आणि का मानताय तुम्ही?
संजय शाहू महाराजांनी काय केलं आहे, शाहू महाराज हे ते त्यांचे म्हणजे तलावाचे त्यांनी ते बांधले असेल काय तर त्याचा त्यांनी पाठपुरावा केलेला नाही. म्हणजे कुठं पाणी पाठवायचं काय करायचं हे सदाशिव मंडलिकांनी पाठपुरावा त्याचा केलेला आहे. कच्च्या कॅनलमध्ये त्यांनी पाणी kolhapur
कोल्हापूरला सुद्धा
सध्याची परिस्थिती आता प्राध्यापक संजय मंडलिक आणि शाहू महाराज हे दोघे जण या लोकसभेच्या आखाड्यात आहेत, की तुम्हाला कोणता उमेदवार योग्य वाटतं?
संजय मंडलिक.
संजय मंडलिक.
कारण संजय मंडलिक हे तसे तरुण आहेत आणि कामाचे आहेत आणि आपली म्हणजे प्रतिष्ठा म्हणजे आपण म्हणजे म्हणजे हे आहे, सर्वसामान्य भेटणार आहेत, पण मी काम केले असं दाखवत नाहीत, आपलं हाय ते करत जातात. त्यामुळे संजय मंडलिक. आणि आता शाहू महाराज हे वयस्कर माणूस आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे काय आपण अपेक्षा ठेवून जायचं कामाची.
तुम्हाला काय वाटतंय की संजय मंडलिक की शाहू महाराज?
संजय मंडलिकच, कारण का शाहू महाराजांचं कधी काय इकडं म्हणजे संपर्क नाही आहे. सदा मंडलिक साहेबांचा कायम संपर्क ते नाही. आणि शाहू महाराज का आम्ही आजपर्यंत शाहू महाराजांनी कधीच भेटलेलं बी नाही आणि भेट बी नाही कधीच. म्हणजे आजपर्यंत हे पहिल्यांदा शाहू महाराज इलेक्शनला उभारलेत हे आम्हाला आत्ताच हे ज्या का नाही तर इथनं पिढ्यानपिढ्या मंडलिक साहेबच म्हणजे मंडलिक साहेब एवढं चांगलं वाटतात.
तुम्हाला काय वाटतंय की एकंदरीत काँग्रेस योग्य आहे की बीजेपी मोदी सरकार योग्य आहे? म्हणजे शाश्वत विकासासाठी तुम्ही कोणाला मतदान
शाश्वत विकासासाठी मोदी सरकारला आम्ही मतदान करू.
का, कोणत्या मुद्द्यावर, कोणता विकास मोदी सरकार?
कारण का धान्य ते दळणवळण साधने, परत लोकांना शेतकऱ्यांना 2 3
दळणवळण, इतर जी काँग्रेसवाल्यांनी जी राबवलेली नव्हती बऱ्याचशा स्कीमा, ते मोदी सरकारने हातात घेऊन राबवायला लागलेले आहेत.
शेतकऱ्यांनी PM किसान योजना,
सैनिक PM किसान योजना, अशा बऱ्याच त्यांच्या 50% सुट्टी जे ST महामंडळ किंवा वयस्कर माणसांनी ST महामंडळ सूटच, महिलासनी 50%, त्यासाठी मोदी सरकारलाच मत.
महिलाच नाही.
स्वर्गीय सदाशिवरावजी मंडलिक तसेच प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विकासात्मक कामं झालेली आहेत. एक शाश्वत विकास, पाणी, दळणवळण किंवा इतर सुविधा त्यांनी केलेल्या आहेत, असंच येथील जनतेचं मत आहे. येणाऱ्या लोकसभाच्या रणांगणामध्ये छत्रपती शाहू महाराज आणि प्राध्यापक संजय मंडलिक हे आहेत. पाहूया जनतेच्या मनामध्ये नेमकं काय आहे आणि की जनता कोणाला कौल देते. कॅमेरामॅन धनंजय मुगदुमसह मी samadhanmhatugade, मुरगूड.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live 24 tas news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गावाकडच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा.